नमस्कार, मी पंडित Shyam Pathak Guruji अतुल्य वेध साप्ताहिक राशी भविष्य या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस पर्यंतचं साप्ताहिक राशी भविष्य आता आपण बघणार आहोत आणि सुरू करणार आहोत. राशीचक्रातील प्रथम आपल्या आवडत्या सुरुवातीच्या मेष राशीपासून. आणि मेष राशीला सुरुवातच अशी काय आहे की सुरुवात आहे आनंदाने, सुरुवात आहे सुखाने, सुरुवात आहे भरभराटीने. या सगळ्या गोष्टी आपल्याला सुरुवातीच्याच कालावधीमध्ये आनंददायी बघायला मिळतील. का? कारण आपल्या कामाचा झपाटा सुरूच आहे. मग आता इतर गोष्टींकडे लक्ष द्यावं का? कुठल्या गोष्टी आहेत? एक आहे वाहनाची प्राप्ती आहे, एक आहे वास्तूची प्राप्ती आहे, एक आपल्या इष्टटीचा व्यवहार आहे, जमिनीचा व्यवहार आहे. इकडे लक्ष द्यावं का? अवश्य द्यावं. तिकडे आनंद घ्यावा का? अवश्य घ्यावा. कुठे फिरायला जावं का? अवश्य जावं. तेवढा वेळ मिळेल का? अवश्य मिळेल. का? कारण काम आपल्या मनावर आहे. कोणतं काम गौण आहे, कोणतं काम महत्त्वाचं आहे, कोणतं काम मोठं आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला जम जमतील, त्या जमवता येतील आणि त्याप्रमाणे घटना देखील घडतील. मग पुढे काही अजून विशेष घडणार आहे का? संतती बाबतीमध्ये आहे. संतती बाबतीमध्ये विशेष आणि वेगळं घडायचं आहे. कुठलं घडायचं आहे? शिक्षणाचं घडायचं आहे, आरोग्यात शिक आरोग्याचं घडायचं आहे. आरोग्याचं म्हणजे काही त्रासाचं नाहीये, चिंतेचं नाहीये, पण एक झुक जुनी व्याधी जी आपल्या मागे चिंता करून बसली होती ती मात्र दूर झाली, त्याचा एक मनस्वी आनंद बघायला मिळेल. मग त्यांच्या परदेश गमनाच्या बाबतीमध्ये काही घटना घडतील. या सगळ्या सगळ्या गोष्टी संततीसाठी सुद्धा घडतील, आपल्याला बघायला मिळतील, आनंदाचा आठवडा बघायला मिळतील. आपल्यासाठी म्हणून काय म्हणता येईल का? तुमच्यासाठी फक्त एकच गोष्टीची काळजी, ती म्हणजे आरोग्याची, ती म्हणजे स्पर्धकांची, ती म्हणजे शत्रू पक्षाची, ती म्हणजे नोकरीची, ती म्हणजे व्यवसायाची. का? कारण तिकडे संघर्ष सुरू आहे, तिकडे मेहनत घेणं चालू आहे, तिकडे यश मिळत आहे, पण अनेकांना आपलं भलं बघवलं जात नाहीये. अनेक लोक रस्ता कापायला बसलेली आहेत. का? नजर लागलेली आपल्याला. कारण इतक्या दिवसांपासून कामाचा झपाटा, कामाचा व्याप, होणारी प्रगती हे अनेकांच्या डोळ्यामध्ये खुपायला लागली आता, टुचायला लागलेली आता. म्हणूनच एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आता काही गोष्टी गुप्तपणे करता आल्या पाहिजेत. कोणत्या गुप्त गोष्टी आहेत? वास्तूच्या, व्यव-, व्यवसायाच्या, व्यापाराच्या आणि आपल्या पारिवारिक गोष्टी. चार भिंतीच्या आडच मात्र महत्त्वाचे निर्णय केले पाहिजे. बॉम्ब फुटल्यानंतर सगळ्यांना कळलं पाहिजे. अशा प्रकारचा आठवडा आपल्याला बघायला मिळेल.
क्षेत्र जर असेल इलेक्ट्रिक, इलेक्ट्रॉनिक, सिव्हिल, मेडिकल, कृषी, राजकीय, सामाजिक या सर्व क्षेत्रातल्या मंडळींना हा कालावधी कसा अनुकूल, उत्तम, सुंदर, दिव्य आणि रम्य असा असेल. उपासना तशीच करा मात्र या आठवड्यामध्ये सूर्यनारायणाची. पुढे वृषभ राशी. वृषभ राशीला काय म्हणता येईल? ग्रहमान चांगलं झालेलं आहे, कालावधी अनुकूल झालेला आहे, वातावरण प्रसन्न करणारं आहे. मग आता पळायचं कुठे आहे माहिती का? आता संधीकडे पळायचं आहे, त्याचं सोनं करून घ्यायचं आहे, त्यासाठी प्रवास करावे लागतील, त्यासाठी भावंडांची मदत घ्यावी सुद्धा लागेल, भावंड मदत करतील सुद्धा आपल्याला. आणि मग हे सगळं होत असताना मात्र आपल्या एका क्षेत्रामध्ये एक विशिष्ट उंची आल्याचा अनुभव, आनंद आपल्याला बघायला मिळेल. केव्हापर्यंत मिळेल? जोपर्यंत आपण सुखावत नाहीत, जोपर्यंत आपण आनंदी होत नाहीत, जोपर्यंत आपण बघा अनेकांना असं वाटतं ना की आम्ही फिरायला गेलोत, आम्ही हिंडायला गेलोत, आम्ही देवदर आम्ही रिसॉर्टला गेलोत, आम्ही कपडे घेतलेत, आम्ही ब पिझ्झा बर्गर खाल्ला म्हणजेच आम्ही सुखी आहोत. नाही, तुम्ही कामामध्ये किती बिझी आहात, तुम्ही कामामध्ये किती व्यस्त आहात, याच्यावर सगळे सुख आपलं लक्षात घ्या. म्हणूनच आता काम इतकं आलं पाहिजे की आपला वेळ मिळायला नको. आणि ते जर का झालं या आठवड्यामध्ये त्याचा पूर्ण लाभ जो आहे संततीसाठी होणार आहे. आपलं पूर्ण कार्याचं योगदान आपल्या मुलाबाळांना देता येणार आहे. का? का त्याच्यासाठीच करतोय आपण. त्यांना भविष्यामध्ये अनेक लोक आम्हाला येऊन भेटतात, सांगतात की गुरुजी आम्ही जे काही दुःख जी जीवनामध्ये बघितलं, जो काही आम्ही त्रास सहन केला तो मुलाबाळांना व्हायला व्हायला नको, यासाठी आम्ही र रबतोय, राबतोय, खपतोय. मग तो लाभ होईल का मुलांना? नक्की होईल. म्हणून मुलांसाठी मात्र चिंतेचं कारण नाही, उलट त्यांना आपल्याला काय योगदान देता येईल, कारण ते आता विशिष्ट उंचीवर येतील, त्यांची प्रगती होईल, त्यांना नोकरीचं प्रमोशनमध्ये योग येतील, त्यांचा विवाह होईल आणि मग त्यांचा पुढे पुढचा काळ सुखकर होईल. तोपर्यंत गाडी कोणाला चालवून ये? आपल्याला चालवून ये. आणि गाडी आपल्याला चालवायची असेल तर हा कालावधी उत्तम असेल. का? कारण आता सध्या गुरु महाराज आपल्या राशीतून भ्रमण करतायत. आता आपण सांगू तसे गुरु महाराज करतील आपल्यासाठी, प्रसन्न आहे आपल्यावरती ते. शनी शनी पण प्रसन्न आहे आपल्यावरती. शनी महाराज अनुकूलच आहे राशीला, काही अनु अडचण नाही, काही चिंता करायचं काम नाहीये. उलट जे जे काय मिळेल ना त्याचं सोनंच करून घ्या. संधी अनेक येतील, उपलब्ध उभ्या राहतील. आपण त्याचा लाभ कसा करून घेतो हे आपल्यावर ठरणारा कालावधी असेल. म्हणूनच उपासना तशीच करायची. संधीचं सोनं करणार करणारा कालावधी असेल तर उपासना करायची आहे गणपतीची. पुढे मिथुन राशी. मिथुन राशीच्या मंडळीसाठी काय म्हणता येईल? असं म्हणता येईल की सध्या राशीला बारावा गुरु सुरू आहे. मग आता इतर इतर सगळ्या ठिकाणी जर आपलं वातावरण ढगूळ झालेलं आहे, कडू झालेलं आहे, मग घरामध्ये कसं पाहिजे? जर घरात पण तसं झालं तर मात्र आपल्या प्रगतीला, उत्कर्षाला खीळ बसणारा ठरेल.
म्हणून काय करायचं आहे, सौख्याचं वातावरण, प्रेमाचं वातावरण आणि आपलं कर्तव्य मात्र विसरून चालणार नाही. हे सगळं होईल, पण हे होत असताना मात्र आपले काही चूक होता कामा नाही. का? कारण आपण खूप बोलके आहोत, इतके बोलके आहोत, बोलायला खूप आवडतं आणि बोलण्याच्याच नादामध्ये, ओघामध्ये आपण मात्र असे बोलून जातो की समोरचा दुरावतो, तो दुखावतो, तो सांगत नाही, पण परिणाम मात्र विपरीत होतात, त्यानंतर बघायला मिळतात. असं मात्र या आठवड्यामध्ये व्हायला व्हायला नको. म्हणून काय मग काय तोंडावर कुलूप लावून नाही घ्यायचंय, पण जिभेवर नियंत्रण ताबा ठेवायचा आहे. का? कारण जीभ हे शस्त्र आहे, ते चाललं की चालून जातं, समोरचा व्यक्ती कापलाच जातो. असं मात्र या आठवड्यामध्ये होता कामा नाही. हे जर झालं म्हणजे तुमच्या मनामध्ये आहे तसं मात्र काही घडेल, घडणार आहे. कोणतं कुठल्या ठिकाणी घडणार आहे? शिक्षण क्षेत्र असेल, बँकिंग क्षेत्र असेल, कॅम्प्युटर I T क्षेत्रामध्ये, मध्यस्थीमध्ये काम करणाऱ्या मंडळीसाठी, राजकीय क्षेत्रासाठी, सामाजिक क्षेत्रासाठी, अशा मंडळींसाठी हा कालावधी उत्तम. नोकरीसाठी उत्तम, व्यवसायासाठी उत्तम, भागीदारीसाठी उत्तम, देवाणघेवाणीसाठी उत्तम, मोठमोठ्या बैठका घेण्यासाठी उत्तम, मोठे आर्थिक व्यवहार करण्यासाठी उत्तम. इतका उत्तम कालावधी आपल्याला जर आलेला आहे तर आपण कुठे चाललेलो आहोत मग? सुखाकडे, आनंदाकडे फिरायला आणि हिंडायला. आता कामावर, आता जरा काम बघितलं गेलं पाहिजे, कारण आता काही हिंडण्या फिरण्याचा कालावधी चाललेलाच नाहीये. सध्या वातावरण वेगळ्या दिशेने चाललेलं आहे. नवरात्राचा कालावधी आहे, पितृपक्षाचा कालावधी आहे. अशा कालावधीमध्ये आपल्याला हा उलट एखादं अनुष्ठान करा, जप साधना करा, आध्यात्मिक फिराय देवदर्शन करा, असं काहीतरी केलं तर ते आपल्यासाठी समाधानकारक असेल. नाहीतर एक दिवस फिरायला गेलो, एक दिवस नाटक सिनेमाला गेलो, संध्याकाळी वापस आलो, काही मिळालं नाही आनंद. शाश्वत कुठे आहे तिकडे लक्ष द्या, आपतकडे जाऊ नका, शाश्वतकडे लक्ष द्या. हे जर या आठवड्यामध्ये जमलं तर हा कालावधी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणूनच वेळ घालवू नये, वेळ दौडू नये आणि वेळेची प्रतीक्षा सुद्धा करू नये, कारण प्रत्येक वेळेला काय घडून जाईल आणि आपण कुठल्या कुठे असू अशा स्वरूपाचा कालावधी आहे. मिथुन राशीला उपासना काय करायची आहे, त्यासाठी विष्णूंची उपासना. मग कर्क राशी काय म्हणते? कर्क राशीचं काही म्हणणं नाही बाबा, ते तर बिचारे आता अडकलेलेच आहेत, आता अडकलेले आहेत. कुठे कुठे अडकलेले आहेत? ते अडकलेले आहेत आपल्या नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी, भागीदारीच्या ठिकाणी, आपल्या कुटुंबाच्या ठिकाणी. इथे सगळी अटकाटकी चाललेली आहे, थांबाथांबी चाललेली आहे, रेंगारेंगी चाललेली आहे. अशा वेळेला मात्र आपण काय केलं करतो माहिती आहे का? नको तिकडे आपलं लक्ष असतं. आता लक्ष कुठे द्यायला पाहिजे माहिती आहे का? भागीदारीवर. आता लक्ष कामावर, आता लक्ष व्यवसायावर, आता लक्ष कुटुंबावर. ह्या सगळ्यावर जर आता लक्ष जर दिलं तर मग खऱ्या अर्थाने सगळ्या गोष्टी अनुकूल घडतील आणि तेवढा कालावधी आपल्यासाठी पुरेसा मिळेल.
मग ह्यासाठी मात्र वेळेची प्रतीक्षा करायची का? नाही. वेळ मात्र आपल्या बाजूने. आता आपण सांगू तशा प्रकारे घटना घडवता येतील. आता आपली सगळ्या आपल्या हातामध्ये सगळी कमान दिलेली आहे, ती कमान आपण जर व्यवस्थित सांभाळली तर निश्चितपणे मला खात्री अशी आहे की हाच कालावधी आपल्याला सोने पे सुहागा ठरेल, संधीचं सोनं करणारा ठरेल, एक विशिष्ट लोकांच्या गाठी भेटी होणारा ठरेल आणि त्या जोगे आपला नाव लौकिक करणारा ठरेल. अशा स्वरूपाचा हा कालावधी आहे. म्हणूनच उपासना करा या आठवड्यामध्ये लक्ष्मीनारायण. पुढे सिंह राशी. सिंह राशीला काय आहे? सिंह राशीला लाभ झालेला आहे, पण तो लाभ मात्र काय थांबत नाहीये. आलेला पैसा लगेच निघून जातोय, खर्च काही टाळता येत नाहीयेत, त्यांना तोंड द्यावंच लागतं आहे. असं कालावधी आपल्याला या आठवड्यामध्ये सुरुवातीला बघायला मिळेल. मग तो जर मिळणाराच आहे तर आता त्याला कंट्रोल कसं करायचं हा एक मोठा प्रश्नच आहे. तो दोन ते तीन ठिकाणी मात्र कंट्रोल होऊ शकतो. आपल्या व्यतिरिक्त मात्र आपण कोणालाही जामीन राहू नका, कोणाशी मोठे आर्थिक व्यवहार करू नका, कोणावरती विश्वास ठेवू नका, कोणावरती डोळे बंद करून कामं सोपवू नका. हे जर झालं तर मात्र टळलं, मग टळेल. पण आपण उदार मताने सगळ्यांना काही करण्याची आपण हेतू ठेवतो, पण मात्र तो हेतू सार्थकी लागत नाही. आपल्या हाती काही नाही येते, हे ते निराशा, आणि ती निराशा पडायला नको. यासाठी म्हणून काय करावं लागेल का? काही करावं लागणार नाही. फक्त पत्नीला मात्र विश्वासात घेता काम करावं लागेल. पत्नीला विश्वासात घेता जर काम नाही केलं तर मात्र निश्चितपणे तुम्हाला धोक धक्का आणि धोका मिळेल, केसाने गळा कापला जाईल. म्हणूनच या सगळ्या गोष्टी ज्या ज्या आपल्या जीवनाशी आता संबंधित चाललेल्या आहेत त्या मात्र एकमेकांना सामोपचाराने संगनमताने सांगून मग निर्णय करा. बघा, हा निर्णय आपल्यासाठी महत्त्वाचा ठरेल. कुठे भागीदारीमध्ये, कुठे व्यवसायामध्ये, कुठे आपल्या हाताखालच्या मंडळीच्या ठिकाणी, कुठे आपल्या वरिष्ठांच्या ठिकाणी, कुठे नोकरीमध्ये, इथे मात्र महत्त्वाचा ठरेल. पण हे सगळं होईल, पण आपल्या बोलण्याने, हो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या बोलण्याने सुद्धा, एका घटनेने सुद्धा त्याच्यावरती पाणी फिरू शकेल. मग काय करायचं आहे? मग असं करायचं आहे की तोंडावरती झाकण, जास्त बोलायचं नाही, कारण बडबड करिता इच्छित कार्य नासे. ठरलेलं आहे, जास्त बोलल्याने आपलं एखादं कार्य सुद्धा आपल्या हातून निघून जातं आणि पुन्हा ते वापस कधी येत नाही. म्हणूनच उपासना करा त्या दृष्टीने उमा महेश्वर. पुढे कन्या राशी. कन्या राशीला काय माहिती का, सगळं तुटक तुटक चाललेलं आहे. लाभ अर्धाच झाला, प्रमोशन म्हणावं तसं मिळालंच नाही, काम म्हणावं तसं येतच नाहीये, सगळ्या गोष्टीमध्ये अडकाडकी चाललेली आहे, अर्धीच गोष्टच घडते आहे. का? कारण आता सध्याची स्थिती अशी आहे की गुरु महाराज आपल्या बाजूने जरी असले तरी सुद्धा शनी महाराज अशा ठिकाणी जाऊन बसलेले आहेत की दुरून ते आपला रस्ता मार्ग थांबवत आहेत, खूप पुढे पळवतात, आपला पळवतात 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 पळ पळ आणि पुढे आपण थांबून जातो, पुन्हा थांबूनच राहावं लागतं, पुन्हा पळ पळ करावं लागतं, पुन्हा थांबावं लागतं. रेंगत रेंगत ज्याला आपण म्हणतो ना, तो रेंगत रेंगत सगळं चाललेलं आहे. कुठे कुठे? कामाच्या ठिकाणी, आर्थिक ठिकाणी, मानसिक ठिकाणी आणि शारीरिक ठिकाणी, प्रमोशनच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी सगळं रेंगत रेंगतच चाललेलं आहे. रेंगत रेंगत चाललंय तिथपर्यंत सगळं ठीक आपण समजतोय, चला बुवा हे दिवस निघून जातील. पण खर्च ते तर ठरलेले आहेत, ते फिक्स आहेत, गणित बिघडायला नको याची पुन्हा विचार करावा लागतो. आणि म्हणूनच या सगळ्यांचा विचार जर आपण केला तर आपल्या खर्चावरती सुद्धा आपला ताबा आणि कंट्रोल आपल्या हातामध्ये असला पाहिजे की ह्या जागी मला खर्च करायचा नाहीच, या जागी खर्च करणं योग्य आहे. असं जर झालं, नाहीतर कोणीतरी आपल्याला मदत मागितलं आणि डोळे बंद करून आपण मदत करून दिली, कोणालाही सहकार्य करून दिलं, असं करायचं करून चालणारच नाहीये. एक सुद्धा चूक आपली आपल्याला मात्र संकटात टाकू शकते, नुकसानीची ठरू शकते. हे मात्र या आठवड्यामध्ये टाळता आलं पाहिजे. मग पुढे काय होईल? पुढे असं होईल की सगळं सुरळीत चालेल, मग सगळं अनुकूल घडेल, मग व्यवसायाला अनुकूल घडेल, व्यापाराला अनुकूल घडेल, नोकरीमध्ये अनुकूल घडेल, हे सगळं व्यवस्थित घडेल. पण तोपर्यंत मात्र आपले निर्णय मात्र अचूक असले पाहिजेत. आणि ते जर झालं तर उपासना सुद्धा करा वीर हनुमान. पुढे आहे तुळा राशी. तुळा राशीला असं आहे की तुमची नोकरी, तुमचा व्यवसाय, तुमची भागीदारी, तुमची प्रगती, तुमचा उत्कर्ष, तुमचा व्यवसाय कालावधी अनुकूल चाललेला आहे. पण इथे कुठे काही चुकीचं घडतं आहे का? हो, घडतं आहे. का घडतं आहे? कारण जी जी गोष्ट त्या त्या वेळेला व्हायला पाहिजे ती झाली नाही. मग कुठे आपल्या कामावर आपलं जेवढं लक्ष हवं होतं ते दिलं गेलं नाही, संघर्षच करावा लागला, दुसऱ्याला कामच सोपवावं लागलं, तिकडेच त्यांनी चौपट करून टाकलं. हे कशामुळे झालं? आपलं काम ज्या वेळेला आपण करत नाही त्यावेळेला सगळं हे घडतं. म्हणून आपलं काम स्वतः करायला शिका. कुठलं काम गौण आहे, कुठलं काम महत्त्वाचं आहे, कुठलं काम मी केलं पाहिजे, कुठलं काम समोरच्याने केलं पाहिजे, हे कळलं पाहिजे. वरिष्ठांचं म्हणणं काय आहे, त्यांची अपेक्षा काय आहे, हाताखालची मंडळी कशी वागतायत, त्यांचं वर्तन कसं चाललेलं आहे, तर स्वभावामध्ये काही बदल झालेला आहे का, हे कळलं पाहिजे.
आपल्याला जे काम सोपवलेलं आहे ते आपण पूर्ण करून दिले का वेळेपर्यंत, हे कळलं पाहिजे. हे जर कळलं तर मग सगळं अनुकूल असं म्हणता येईल, नाहीतर संघर्ष, नाहीतर अडचण, नाहीतर त्रास, नाहीतर दुसऱ्याच्या चुकीमुळे आपल्याला भोगावा लागला मनस्ताप, हे सगळं या आठवड्यामध्ये बघायला मिळेल. मग हे सगळं होत असताना मात्र मग लाभ किती होईल हा पुन्हा प्रश्नच आहे. मग मग लाभ तेवढा होणार नाही ना, आपलं कामच उत्तम नाही तर लाभ कसा उत्तम होईल. आपण उत्तम काम केलं असतं तर प्रमोशनही आलं असतं, इन्क्रीमेंट आली असती, भरती बदली झाली असती, पण कुठेतरी आपण कमी पडतोय का हा विचार मनामध्ये जेव्हा येतो त्यावेळेला असंही वाटतं की आपण कुठेही कमी पडत नाही. मग असं कशामुळे होतंय? आठवा गुरु, सध्या राशीला आठवा गुरु आहे, त्यामुळे आता नशिबाने आपली साथ सोडलेली आहे. आता जेवढं आपण रगडतोय, राबतोय, खपतोय तेवढंच मिळणार आहे आपल्याला. बुद्धिमत्तेने मिळणारे, कर्तृत्वाने मिळणारे, नशिबाने काय मिळणार नाही. असं जर असेल तर हा कालावधी कसा घालवायचा आहे? मग काही खर्चावरती आपल्याला कंट्रोल करावाच लागणार आहे. नको तिथे खर्च करावे लागणारच नाहीयेत. काही वेळेला असंही होतं की दुसऱ्याला आपण काही दिलंच नाही पण आपल्यालाच खर्च करून घेतला आपण, नको तिकडे पैसे उधळले आपण, नको तिकडे पैसे आपले दिले गेलेत आणि वाया गेलेत. आज मात्र ती पैसे आपल्या हातामध्ये राहिले असते तर चित्र काही वेगळं राहिलं असतं असं सुद्धा वाटायला लागेल. म्हणूनच हा कालावधी कसा असेल, जपून सांभाळून अशा प्रकारचा आठवडा असेल हे मात्र लक्षात ठेवा. पण उपासना तशीच करा या आठवड्यामध्ये तुळा राशीवाल्यांनी लक्ष्मीची. पुढे आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीवाल्यांची तपश्चर्या संपली. आता खऱ्या अर्थाने कुठेतरी आपण जी काही परीक्षा दिली होती त्याच्यामध्ये आपण पास झाल्याची भावना बघायला मिळेल. का? कारण आता खऱ्या अर्थाने आपलं मन प्रसन्न व्हायला सुरुवात होईल किंवा झालेली आहे, आणि ती झालेली असेल तर पुढे काय घडेल? मग पुढे परदेश गमनाची कामं घडतील, पुढे धार्मिक स्थानाला भेटी काय देणं होईल, किंवा मोठे वरिष्ठ अधिकारी आपल्यावरती खुश होतील, मोठ्या ज्येष्ठ वरिष्ठांचे आपल्याला भेट गाठी भेटी होतील. हे सगळे या आठवड्यामध्ये बघायला मिळेल. मग एकदा का सिलसिला सुरू झाला ना, तो सिलसिला नावच घेणार नाही. जोपर्यंत आपले आठ दिवस चाललेले आहेत ना, एक एक काम रफादफा करायला सुरुवात होईल आपली. आणि अशी अशी कामं आपण वाजवू की अनपेक्षितपणे वरिष्ठ अधिकारी थक्क होतील, खालच्या हाताखालची मंडळी तर खुश होऊन जातील की असंच काम चालायला पाहिजे होतं, तसं काम घडायला लागलं. मग प्रमोशनचे मार्ग मोकळे व्हायला सुरुवात होईल, मग वरिष्ठ अधिकारी आपल्यावरती काम सोपवायला चालू होतील. असं एक नाही अनेक घटना अशा अशा घडायला लागतील. आ हा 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 अशा घटनाच पुन्हा घडू घड अशा घटना घडतच राहाव्यात, हा कालावधी जाऊच नये असं सुद्धा आपल्या मनाला वाटायला लागेल. मग काय वेळ नजर पण लागून जाते, असा हा कालावधी असतो. पण तिथपर्यंत पोहोचता पोहोचता मात्र पेशन्स, आठवड्याभरामध्ये आपला एक दिवस सुद्धा चुकून चालणार नाहीये. का? कारण पुन्हा असा आठवडा महिन्या महिन्यांनी येत असतो.
म्हणूनच मग आता थांबली कुठे गाडी आपली? मग लाभावर ना. आपण करतो कशासाठी? पैशांसाठी. काम पैशांसाठी, मेहनत पैशांसाठी, माणसन्मानासाठी, पदासाठी, प्रतिष्ठेसाठी. कोणाला कोणत्याही बाबतीमध्ये म-, मनामध्ये इच्छा असेल सांगताच येत नाही. अनेक मंडळी अशी असतात की खूप पैसेवाले असतात, पण ते पदासाठी झडतात, ते प्रतिष्ठेसाठी झडतात. आणि काही मंडळीसाठी पैसा हाच महत्त्वाचा असतो. ह्या बाबतीमध्ये मात्र आपण सर्व गुण संपन्न होऊन जाऊ अशा स्वरूपाचा. का? कारण एकी मागे एकाकडे पद, एका वेळेला प्रतिष्ठा, एका वेळेला इन्क्रीमेंट, बढती, बदली, शेअर मार्केटमधून पैसा, आर्थिक व्यवहार इतकं उत्तम उत्तम घडायला लागेल की विचारूच नका तुम्ही. आणि पुढे मग हा कालावधी अशा प्रकारे संपून जाईल जो आपल्या मनाला प्रसन्न करणारा असेल. आपण एखाद्या वहीवरती सगळा कालावधी लिहून ठेवावा, असा कालावधी आपल्याला बघायला मिळेल. उपासना कशी करायची का? मग उमामहेश्वर, त्याच्यामुळे सगळं धो धो मिळतंय तुम्हाला. पुढे आहे धनुराशी. धनुराशीवाल्यांनी सुरुवात कशी करायची आहे? सुरुवात सावधान होऊन करायची आहे. जर का आपण डोळे बंद करून उडी मारायचा प्रयत्न केला ना, खाली पाणीच नाहीये, तोंडावरतीच आपटाल. का? कारण वेळ आपली नाही ना, स्थान आपण बघितलं नाही ना, म्हणून काय होईल? फाटका बसेल, म्हणून काय होईल? धोका होईल, म्हणून काय होईल? दगा होईल, म्हणून काय होईल? विश्वासघात होईल, म्हणून काय होईल? केसाने गळा कापला जाईल. म्हणून अजून काही ठिकाणी परिणाम होतील का? नक्की होणार आहे. आरोग्यावर परिणाम होणारच आहेत, डो-, डोकं दुखणं वर काढणारच आहे, त्रास होणारच आहे, जुन्या आठवणी जाग्या होणारच आहेत, ती मात्र आठवण येणारच आहेत. अशा स्वरूपाचा कालावधी सुरुवातीलाच बघायला मिळणार आहेत. एकदम गुमसुम होऊन जाऊ आपण, असं मात्र होता कामा नये. यासाठी म्हणून काय आहे का? आहे ना, घरामध्ये काहीतरी नामसाधना करा, देवदर्शन करा, जपजाप्य करा, मेडिटेशन करा आणि मग पुढे बघा. मग पुढे असं काही घडेल ना, तुम्ही थक्क होऊन जाल ऐकाल तर. असं काही घडेल पुढे की पुढे सगळेच्या सगळी मार्ग आपले प्रशस्त होत जाणार आहेत. मग कौटुंबिक असतील, भागीदारीचे असतील, व्यवसायाचे असतील, नोकरीचे असतील, या सगळ्या ठिकाणी सगळ्या गोष्टी धडाधड घडायला लागतील आणि सगळ्यात चांगल्या असतील. धक्के बसायला लागतील, पण सगळे सुखद धक्के बसतील आपल्याला. असे धक्के बसतील की ज्याचा आपण विचार सुद्धा केला नव्हता, इतकं परिवर्तन आपल्या ह्याच कालावधीमध्ये बघायला मिळेल. म्हणूनच शिक्षण क्षेत्र असेल, बँकिंग क्षेत्र असेल, कॅम्प्युटर क्षेत्र असेल, I T क्षेत्र असेल, सॉफ्टवेअर क्षेत्र असेल, धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळीसाठी तर हा कालावधी मध्य स्वरूपाचा. का? कारण पहिल्या कालावधीमध्ये काही कटकट झालेली आहे, त्याचा मनस्ताप देखील आजपर्यंत आपल्याला होतोय असं लक्षामध्ये येईल. म्हणूनच हा कालावधी कसा जाईल, सुरुवातीला पेशन्स आणि वेळ घालवा आणि मग पुढे बघा की पुढे सगळं प्रॉपर प्रॉपर आपल्याला बघायला मिळेल. मग उपासना करायची का? नक्की करावी लागेल. आपला आत्मविश्वास कमी होता कामा नये, म्हणून काय गायत्री. पुढे आहे मकर राशी. मकर राशीला उपासना काय म्हणता येईल?
उपास आता करू जो आपण, उपास नका विचारू तुम्ही. आता पहिल्यांदा हे बघावं लागेल आता आपल्याला की आपल्या संसाराकडे लक्ष द्यावं लागेल का, की हो द्यावं लागेल. पत्नीला वेळ द्यावा लागेल का, हो द्यावा लागेल. तिकडे काय विचार विनिमय करावा लागेल का, हो करावा लागेल. कारण आता आपल्यासाठी संसार हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे का, कारण अनेक वेळेला कटकटी झालेल्या आहेत, अनेक वेळेला दुरावा निर्माण झालेला आहे, अनेक वेळेला भांडणं झालेली आहेत, त्याच्यामुळे स्पार्किंग होते आहे, ठिणगी पडलेली आहे, वादळ निर्माण झालेलं आहे. आता जरी ते नस नसलं पण दुखणं आहेच ना, मग ते कसं पुसून टाकायचं? प्रेमाने घ्या, गोडीने घ्या, विश्वासाने घ्या, भेटवस्तू द्या, फिरायला जा, हे सगळं करा. म्हणजे एक एक दुखणं पुसणं जाईल आपलं आणि मग पुढे आपल्याला चांगलं काय घडता येईल. चांगलं काय घडता येणार नाही, पण मात्र हे लक्षात ठेवा, चांगलं पुढे काही इतकं उत्तम नाही घडणार आहे की पत्नीला सगळं दिल्यानंतर तुम्हाला सगळं चांगलं बघायला मिळेल. नाही, नशिबाने अजून का आपले साथ देणं चालू केलं नाहीये. आता कुठे तुमचा गुरु बदललेला आहे एक मेला, अजून तर शनी महाराज तसेच आहेत, जे आपल्या अडचणीचे आहेत, जे आपल्याला त्रास देऊन झालेले आहेत, जे आपल्याला मनस्ताप देत आहेत, जिकडे आपला दगा फटका होतोय, जिकडे आपला विश्वासघात होतोय, जिकडे आपल्याला नाचक्की होते आहे, जिकडे आपलं प्रमोशन अडकून ठेवलेलं आहे, जिकडे आपल्या पुढे जाणं बंद करून ठेवलेलं आहे, आपले स्पर्धक, आपलेच मित्र, आपले हित हित पक्षातले लोक आपल्या विरोधामध्ये केलेले आहेत, हे त्यांच्याचमुळे. म्हणूनच हा कालावधी कसा, तर हा कालावधी वेळ घालवण्याचा आणि पुढच्या वेळेची प्रतीक्षा करण्याचा. का पुढे वेळ चांगली येणार आहे का? हो, मग पुढे वेळ चांगली येणारच आहे, पुढे वेळ चांगली येणार आहे आणि पुढचा कालावधी उत्तम असणार आहे. पण तोपर्यंत शांत चित्ताने हा कालावधी घालवा. विशेष बैठका करू नका, आर्थिक व्यवहार करू नका, मोठ्या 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 गाठी भेटी करू नका, हे सगळं टाळा आणि नॉर्मल चालू द्या. मग पुढे बघा उत्तम उत्तम घडेलच. मकर राशीला उपासना करत राहायची आहेत, उमा उपासना करायची आहे महादेवांची. पुढे कुंभ राशी. कुंभ राशीला कसं आहे तर कुंभ राशीला अजूनच त्रासदायक आहे. विचका झालेला असेल तुम्हाला या आठवड्यामध्ये, विचका फाटाफूट झालेली असेल, असे काही रस्ते कापले गेले असतील की जाऊ तिकडे अंधकार, एकदम पळत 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 गेलो आणि दाराजवळ पोहोचलो आणि खिडकी बंद, गोल गोल फिरत सुरू होऊन जाईल पुन्हा आपलं. तोंडावरती आपटायची कामं चाललेली सध्या, काय सांगू. कारण सध्या राशीला मध्य साडेसातीचा आणि परिणाम कुठे कुठे होतोय, पराक्रम, पत्नी आणि कर्म, आणि पुन्हा चौथा गुरु ना, साथ कोणाचीच नाहीये ना. ज्याला म्हणावं आपण जवळ करायचा प्रयत्न करावा, तुझा आपला दूर करायचा प्रयत्न करतोय. आता विश्वास ठेवावा तर कोणावर ठेवावा, अशा प्रकारची स्थिती आपल्याला बघायला मिळेल. पण विश्वास मात्र एकाच व्यक्तीवर असला पाहिजे, ती म्हणजे पत्नी, संसार, जोडीदार.
इथे जर आपला विश्वास असला, इथे एकमेकांना सहाय्य मिळालं तर मग मात्र हा कालावधी कसा बसा पार होईल. कारण काळजी तर घेणंच आहे ना, आरोग्याची, नोकरीची, व्यवसायाची. काही एकीकडे आरोग्य ठीक नसतं, इकडे कामावर वेळ द्यावा लागतो, इकडे भागीदारीवर लक्ष द्यावं लागतं, घरामध्ये पुन्हा चिडचिड व्हायला लागते, कामावर चिडचिड व्हायला लागते. असं नको नकोसं करून टाकणारा कालावधी आहे. असा कालावधी बोलूच नाही, असा कालावधी गुपचूप शांतपणे काढावा, स्थिरतेने काढावा. मोठ्या बैठका, मोठे आर्थिक व्यवहार थोडा वेळ थांबवावेत. आता घाई करण्याची गरज नाहीये. पुढे आपल्याला उत्तम कालावधीमध्ये सगळे ते काम पुढे करता येईल. म्हणूनच कुंभ राशीवाल्यांनी सुद्धा उपासना करायची या आठवड्यामध्ये सूर्यनारायणाची, इलाजच नाही दुसरा. पुढे मीन राशी. मीन राशीला असं आहे की सुख कुठे आहे? सुख घरामध्ये ना, सुख परिवारामध्ये ना, सुख फिरायला जाण्यामध्ये आहे का? जे घरामध्ये चाललेलं आहे ते सगळं सुख म्हणायचं आपण. जे आपल्याला मिळतं ना, न मागता जे मिळतं ना, त्याला सुख तुम्ही म्हणत चला. आता मी काहीच मागितलं नाही देवाकडे. माझा नवरा चांगला आहे, माझी पत्नी चांगली आहे, माझा मुलगा चांगला आहे, मला नोकरी चांगली आहे, माझ्याकडे वाहन आहे, स्वतःचं घर आहे, व्यवस्थित बिग बॅलन्स आहे, ह्याच्यामध्ये सगळं काही सुख आलं तुमचं. फिरायला जाणं म्हणजे सुख थोडी आहे तुमचं. हे सगळं सुखच आहे ना. इथे आनंद घ्या, इथे एकमेकांना वेळ द्या. आणि म्हणूनच हे जरी आठवड्यामध्ये जमलं झालं तर हा कालावधी शांतपणेच काढा. का? कारण आरोग्याचे प्रश्न निर्माण होऊ शकतात, शत्रुपक्षाचे काहीतरी परेशानी निर्माण होऊ शकते, त्यांचा काहीतरी त्रास होऊ शकतो, समोरून मात्र काहीतरी हमले होऊ शकतात. अशा प्रकारच्या घटना देखील घडायच्या आहेत. मग तिकडे काळजी घ्यावी लागणार नाही का? तिकडे काळजी घ्यावी लागणार आहे, अनपेक्षित खर्च थांबवावे लागणार आहे, टाळावे लागणार आहेत. हे मात्र करता करावं लागणार या कालावधीमध्ये. आणि बाकीचं काय चाललेलंच आहे, ते उत्तम चाललेलं आहे. आता सध्या गुरु महाराजांची साथ चाललेली आहे. साडेसातीमध्ये जरी आपण असलो तरी सुद्धा मात्र आपण आता पन्नास टक्क्यांनी बॅलन्समध्ये आहोत. म्हणूनच हा कालावधी सुद्धा तसाच जर मार्गस्थ केला आणि गेला तर हा कालावधी आपल्याला नुकसानीचा ठरणार नाही, याची मात्र काळजी घ्यावी लागेल. कारण नुकसान मात्र दिसतंय काहीतरी. आणि म्हणूनच हे जर या आठवड्यामध्ये झालं तर हा आठवडा आपल्यासाठी अनुकूल. उपासना तशीच करायची लक्ष्मी नारायणाची. आपण सर्वांनी माझं अतुल्य साप्ताहिक राशी भविष्य हा कार्यक्रम बघण्यासाठी माझ्या Shyam Pathak Guruji या फेसबुक पेजला व इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा. सर्वांनी राशी भविष्य बघा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत आपल्या सर्वांना माझा नमस्कार.